आम्हाला जायचंय, गाडी अडवायचं ठिकाण ठरवायचं. आणि मी तुम्हाला एक सांगतो, पोलीस आम्हाला पोलीस आम्हाला अटक करतील अशी शक्यता गृहीत धरून आम्ही चालतोय. या आंदोलनासाठी आम्ही होलार समाजाची ए टीम बी टीम अशा दोन टीमा तयार करतो. एक टीमाला जर पोलिसांनी पुढच्या फळीच्या अडवलं तर दुसऱ्या फळीतल्या कार्यकर्त्यांनी दोन चार हजार कार्यकर्त्यांनी मुख्यमंत्र्यांच्या गाडीसमोर पडायचं, होलार समाजाच्या घोषणा द्यायच्या, प्रश्न मांडायचे आणि न्याय मागायचे, अशा पद्धतीची भूमिका आम्ही या ठिकाणी घेतलेली आहे. तेव्हा तुम्ही मंगळवेढ्या मंगळवेढ्यातल्या सगळ्या होलार समाजाच्या कार्यकर्त्यांनी, दलित बौद्ध समाजाच्या कार्यकर्त्यांनी, सगळ्या दलित आणि बहुजनांनी आम्ही तुमच्यासाठी आमच्या पिढ्यानपिढ्या आम्ही कुर्बान केलेले आहेत. एकदा होलार समाजाच्या प्रश्नाला न्याय देण्यासाठी ही पोरं कशी लढते, ती ही पोरं कशी संघर्ष करतात, ह्या ह्या सगळ्या आमच्या होलार समाजाच्या पोराला बळ देण्यासाठी सगळ्या बहुजन चळवळीतल्या सगळ्या बहुजनांच्या नेत्यांनी आणि कार्यकर्त्यांनी या उद्याच्या सतरा तारखेला मुख्यमंत्र्याला अडवताना आम्हाला बळ देण्यासाठी आपण तुम्ही सगळ्यांनी त्या ठिकाणी उपस्थित राहावं अशी माझी या ठिकाणी सतरा सतरा तारखेला अडवायची, सोळा तारखेला दुपारी चार वाजता सगळ्यांनी सावरकर पुतळ्यापाशी त्या ठिकाणी यायचे. जुन्या स्टेशनच्या शेजारी सावरकरांचा पुतळा आहे, त्या सावरकरांच्या पुतळ्यापाशी सगळ्यांनी आपला काय वारकऱ्याचा वेश घाला, काय घाला, आपला गुलाल बुका बिका सगळं माऊली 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 म्हणा आणि मुख्यमंत्र्याची माऊली आपण करू तिथं, अशा पद्धतीची विनंती करतो विनंती करतो. फक्त एक आहे, जो खानदानी जातीवंत ब्याच्या पडचा भरला जावा लागेल माणूस तो त्या दिवशी घरी बसणार नाही, तो घरी बसणार नाही. आणि ज्याच्या रक्तात खोट आहे आणि ज्याला जातीबद्दल अभिमान नाही तो माणूस तिथे येणार नाही. आणि परिणामाची चिंता करू नका. पोलिसांना लाट्या खायची ताकद आहे, काट्या खायची ताकद आहे, मार खायची ताकद आहे, काय खून तर करत नाही आणि मारून तर टाकत नाही. चार दिवस जातीसाठी उद्याची येणारी होलार समाजाची पिढी घडवण्यासाठी, होलार समाजाचे सगळ्या प्रश्नाला न्याय देण्यासाठी आम्ही काय मागतोय, होलार समाजासाठी स्वतंत्र आर्थिक विकास महामंडळ द्या. आता आम्ही चर्मकार महामंडळामध्ये आम्हाला दोन टक्के सुद्धा निधी मिळत नाही. सगळ्या महामंडळ स्थापन करून फडणवीस पाच पाचशे कोटी दिले. आता जर पाचशे होलाचं महामंडळ तयार केलं पाचशे कोटी दिले तर दर अर्थसंकल्पाची पाचशे कोटी मिळणार, ती सगळ्या होरला फक्त होरलालाच मिळणार. आणि दर वर्षाला शेकड्यानं होरलाची पोरं उद्योगपती होती. आणि होरलाची उद्याची पिढी सगळ्या बहुजनांना रोजगार देईल, रोजीरोटी देईल, अशा पद्धतीची एक नवीन पिढी निर्माण करण्याचा आमचा उद्देश. त्याचबरोबर होलार समाजाच्या चाली रीती रूढी परंपरा, आम्ही काल काय होतो, आज काय, उद्या काय असणार आहे, पंच्याहत्तर वर्षात आमच्या पदरात काय पडलं का, आमचा काय विकास झाला का, आमची पोरं शिकली का, आम्हाला शेती किती, नोकऱ्या किती, आमच्या जातीच्या चिंध्या झाल्या, कुठं महार लागलं, कुठं चांभार लागलं, कुठं मोची लागलं, कुठं मांग लागलं, कुठं धनगर लागलं, कुठं होलियार लागलं, हे सगळं म्हणजे सगळ्या जातीबद्दल आम्हाला आदर आहे. पण आम्ही वीस लाख आहे आणि दोन हजार अकरा जनगणनेत आम्हाला एक लाख आठ हजार दाखवलंय आणि आम्ही एक लाख आठ हजार असल्यामुळं सरकार आम्हाला भिलायच या ठिकाणी. त्यामुळं हे सगळे प्रश्न होलार समाजाचे सगळे प्रश्न सोडवण्यासाठी, त्यामध्ये जातीय चुके नोंदी असेल, आमचे शिक्षण असेल, आमच्या नोकरी असेल, आमच्या जमिनी असतील, आमच्या चालीरीती रोटी बिटी व्यवहार, ते सगळं ह्या सगळ्या प्रश्नाला आयोग आयोग एकदा स्थापन झाला की त्यामध्ये न्याय मिळेल. म्हणून दोनच मागण्या आहेत त्या. एक, महाराष्ट्र शासनानं होलार समाजासाठी स्वतंत्र अभ्यास आयोगाची निर्मिती करावी आणि होलार समाजाचा अभ्यास करावा टोटल महाराष्ट्राचा. आणि दुसरी मागणी आहे की होलार समाजाच्या कल्याणासाठी, होलार समाजाची उद्याची पिढी आर्थिकदृष्ट्या सक्षम घडवण्यासाठी होलार समाजाचं स्वतंत्र आर्थिक विकास महामंडळ स्थापन करावं. आमच्या दोनच मागण्या आहेत. आज आपण बघितलं तर आज न्हाव्याला महामंडळ दिलं, सुताराला महामंडळ दिलं, कुंभाराला महामंडळ दिलं, लिंगायताला महामंडळ दिलं, आज नाही सगळ्या सगळ्याला आज ब्राह्मण समाजाला महामंडळ दिलं, पत्रकार विक्रेत्याला महामंडळ दिलं, म्हणजे अनेक छोट्या छोट्या जातीला या ठिकाणी महामंडळ दिलं.
बारा बंधुरा सगळ्याला दिले. दिले दिले.
मग आम्हाला महामंडळ द्यायला सरकारची काय ठिकाणी अडचण? आम्ही काय सरकारच्या सवतीच आहे काय? आम्ही त्यांचं नाही. त्यामुळं हे सगळ्या दोनच प्रश्न आहेत. आमच्यासाठी स्वतंत्र आर्थिक महामंडळ स्थापन करावं, आमच्यासाठी स्वतंत्र अभ्यास आयोगाची निर्मिती करावी, हे दोनच मागण्या घेऊन आम्ही त्या ठिकाणी लढणार आहे. तेव्हा या लढाईत भाग घेण्यासाठी मंगळवेढा परिसरातील तुम्ही सगळ्यांनी आणि तुम्ही तुमच्या सांगोला परिसरातील तुम्ही सगळ्यांनी बिगर आवाकनाचं, कारण हे काय लग्नाचं रोटी बिटी व्यवहाराचा विषय नाही, सामाजिक बांधिलकी आहे आणि सगळ्याचं धुणं धुतलेली तुम्ही माणसं आहे.
सामाजिक बांधिलकी.
कोणाचं काय झालं तर त्या प्रश्नावर तुम्ही लढता. त्यामुळे सगळ्या समाजाने त्या ठिकाणी सोळा तारखेला दुपारी चार वाजता पंढरपूरला सावरकर पुतळ्यापाशी त्या ठिकाणी यावं. आम्ही कुठं तर तिथं आसपास असू, फोन नंबर वगैरे आहेत, सगळ्यांनी फोन करा. पण हा होलार समाजाच्या इतिहासातला इतिहास नोंद घेईल आणि उद्याच्या पिढीचं कल्याण होईल असा एक प्रचंड मोठा की ज्या अख्खा महाराष्ट्र या विषयी या पंढरपूरला नजर लावून बघला बघतोय की होलारची लोक मुख्यमंत्र्याला कसे अडवतात आणि काय घडतंय त्या ठिकाणी. त्यामुळं दम आहे तर मुख्यमंत्र्याला गांडूच्या अवलादवाने आपल्याला जगायचं. महाराष्ट्र म्हणत घोषणा केली आणि गांडूच्या अवलाद पळून गेली, त्यामुळे गांडूच्या अवलाद म्हणून आपल्याला जगायचं. स्वाभिमानानं आपण जाती जाती माती खाणारी माणसं म्हणून अख्ख्या महाराष्ट्राला बाबा होलार समाज बोलत तसं चालतो.
हे सिद्ध करण्यासाठी आपल्याला त्या ठिकाणी सगळ्यांनी यावं एवढीच आपल्याला या ठिकाणी कळकळीची विनंती करतो. आणि ज्या आमचे भजनावळे साहेब आहेत, नाता आहेत, अजून काय मंडळी आहेत, हे स- हे काय हा नानासाहेब हेगडे आहेत, सरपंच आहे. आपल्याला पश्चिम महाराष्ट्र कमिटी आहे, जिल्ह्याच्या कमिट्या आहेत, तालुक्याच्या कमिट्या आहेत, अनेक कमिट्या त्या ठिकाणी निर्माण होणार आहे. तेव्हा काम करणाऱ्या चांगल्या माणसासाठीच ही संघटना आहे.
आज राज्याचे प्रदेश सरचिटणीस मधुकरजी भटगे साहेब यांच्या घरी आमच्या काल परवा झालेल्या निवडी, अखिल भारतीय होलार समाज संघटनेच्या झालेल्या राष्ट्रीय कार्यकारिणीच्या, राज्य कार्यकारिणीच्या निवडी झाल्या. या संदर्भात आमच्या निव ज्यांच्या निवडी झाली त्यांचा भटगे साहेबांच्या घरी सत्कार केला. त्याबद्दल मी आपल्या सर्वांचं आभार मानून आपल्याला प्रकट करणार नाही, तर मी आपल्या ऋणात राहण्याचं पसंत करेन. आज दिवसभरात आदरणीय राष्ट्रीय अध्यक्ष सन्माननीय नंदकुमारजी केंगार साहेब यांच्या नेतृत्वाखाली आज सोलापूर येथे उद्याच्या येणाऱ्या आषाढी वारीच्या दरम्यान आपण जी मुख्यमंत्र्यांची गाडी अडवणार आहे या संदर्भातली सोलापूर येथे पत्रकार परिषद झाली. पत्रकार परिषद झाल्यानंतर सोलापुरातले काय आपले ज्येष्ठ मार्गदर्शक श्रीरंग अण्णा केंगार, त्याचबरोबर जे आपले खांडेकर साहेब होते त्यांचं खूप परवा निधन झालं, या सर्वांच्या घरी भेटी दिल्या, सांत्वन केलं. आताच आपण ज्यांच्या घरून भेटून आलो, आता यावेळी त्यांच्याही बंधू बंधूंचं निधन झालं, त्याबद्दल आपण सांत्वनाची भेट दिली. हे सगळं करत असताना संघटनेची राज्याची जबाबदारी माझ्यावरती सोपवली आणि माझ्याच पदावरती आतापर्यंत विराजमान असणारे, त्या होलार समाजाला नवी दिशा देणारे आणि होलार समाजातला पहिल्यांदा जय भीमचा नारा जर कुणी दिला असेल तर त्या ज्वालामुखी पॅन्थरचं नाव आहे नंदकुमार केंगार साहेब. मीही त्याच पावलावरती पाऊल टाकण्याचा प्रयत्न करेन. मी असं म्हणणार नाही की केंगार साहेबांच्या पुढचं माझं पाऊल असेल, कारण ह्या होलार समाजाला ज्यांनी दिशा दाखवली त्यांच्या सोबत नाही, पण किमान त्यांच्या पावलावरती पाऊल टाकण्याचा प्रयत्न माझा प्रदेश अध्यक्ष या नात्यानं असेल. आणि इथून पुढच्या काळात की होलार समाजाला बाबासाहेबांचे विचार कशा पद्धतीने आम्हाला पेरता येतील, कारण खरं सांगायचं झालं तर आता सत्काराच्या पूर्वी हैदरबाईंनी थोडंसं प्रास्ताविक केलं की त्यात त्यांनी आमच्या निवडीचा उल्लेख केला की जे बाबा ज्या फुले शाहू आंबेडकर विचारधारेवरती चालणारा कोण एखादा युवक असेल, एखादा कार्यकर्ता असेल, त्याच्या हातात आम्ही हा प्रदेशाध्यक्षाची धुरा देणार आहे, या पदाची धुरा देणार ही त्यांनी निवडीच्या पूर्वी सांगितलं होतं. आणि खऱ्या अर्थानं मला असं वाटतं किशोर सर की रणजित ऐवळे हा दंडानं अंगानं फार दृष्टपुष्ट दिसतोय, एक देखना गोरागुट्टा दिसतोय, हे सगळं बरोबर बघून न बघता मला केवळ आणि केवळ बाबासाहेबांची विचारधारा माझ्याकडे असल्यामुळं आज खरं तर जेवढं माझं वजन नाही की माझ्या वजनाच्या दसपट वजनाचं पद मला दिलंय केवळ आणि केवळ ही फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची पुण्याई मी समजेन, कारण त्या पुण्याईमुळंच मला हे अखिल भारतीय होलार समाज संघटना राज्याचं पद मला बहाल झालं. आणि या संघटने या पदाचा मी भविष्यात येणाऱ्या काळात होलार समाज कसा समृद्ध होईल, बाबासाहेबांच्या विचारधारेवरती कसा येईल आणि होलार समाजाला कसा न्याय मिळेल, वैचारिक न्याय मिळेल, हे सगळं करून मी माझ्या पदाचा उपयोग करेन. आणि होलार समाजाला मी माझ्या परीनं जितका मोठा सन्मान द्यायला मिळतोय, न्याय द्यायला मिळतोय, हा माझ्यातर्फे मी तुम्हाला प्रयत्न करेन आणि होलार समाज एका चांगल्या वाटचालीत मी नेण्याचा प्रयत्न करेन. आज खरं तर इथं भंडगे साहेबांची इथं आमचा सत्कार केला, मी त्यांचं ऋण आहे. आणि उद्याच्या आषाढी वारीमध्ये आपल्या सर्वांना हे फक्त केंगार साहेबांचं, हैदर केंगारांचं किंवा भंडगे साहेबांचं काम नसून हे आपल्या सबंध होलार समाजाचं काम आहे, आपल्या जीवन मरणाचा प्रश्न आहे. कारण गेले कित्येक पिढ्या आपल्या गार झालेत, कारण आपल्या होलार समाजाची आजची अवस्था किशोर साहेब अशी अवस्था आहे की आई नाही घरी, बाप नाही दारी, पण पुत्र जन्माला आला ही गोष्ट मात्र खरी, अशी आमच्या जातीची अवस्था आहे. कारण आजच्या आमच्या जातीच्या नोंदी बघितली तर वडिलाचा दाखला मातंग निघतोय आणि मुलाचा होलार निघतोय आणि व्हॅलिटीला पुन्हा इतका मोठा ताप होतोय की त्या कुटुंबाचं ते कुटुंब अस्तित्वात नसल्या तिची अवस्था होते. म्हणजे आई नाही घरी, बाप नाही दारी, अशी आमची होलार समाजाची अवस्था आहे. तर आम्ही प्रामुख्यानं अनेक आपल्या समाजात भेडसावणारे प्रश्न आहेत, अनेक आमचे प्रश्न आहेत, आमच्या वाचपाचा प्रश्न असेल, आमच्या अनुदानाचा प्रश्न असेल, पण ते सगळं प्रश्न बाजूला ठेवून आपला जो जीवन मरणाचा प्रश्न आहे ते प्रामुख्यानं राष्ट्रीय अध्यक्षांनी आणि प्रदेश अध्यक्ष या नात्याने आम्ही दोघांनी मिळून त्या गोष्टीवरती आपण फोकस केलेला आहे. आणि उद्याच्या येणाऱ्या सतरा तारखेला आतापर्यंत मला माहीत नाही आपण गावचा ग्रामपंचायत सदस्य किंवा सरपंच कुणी अडवलं नसेल, पण आपण ते थेट राज्याच्या मुख्यमंत्र्याला अडवण्याचा प्रयत्न होलार समाज करतोय. सगळ्या होलार समाजातील इतिहासातली किशोर सर पहिली घटना असेल की होलार समाज मुख्यमंत्र्याची गाडी अडवणार आहे. खरं तर केंगार साहेबांनी घोषणा केली आणि संबंध महाराष्ट्रात एक होलार समाजात असं वादळ निर्माण झालं, चैतन्य निर्माण झालं की होलार समाजाला वाटू लागलं की आता वारी उद्या आहे की काय आणि मी कधी जाऊन मुख्यमंत्र्याला अडवतोय. म्हणजे हे उत्साह आणण्याचं सुद्धा काम आपल्या नेते मंडळीत आहे आणि नेत्यांच्या पाठीमागे आपण खरं तर उभं राहिलं पाहिजे. आता आपण फोटो काढताना बघितलं तर केंगार साहेब आपल्या सगळ्यांना विनंती करतो की इथून उभा राहावा. खरं तर आपल्या माणसाचा आपण सन्मान करायला शिकलं पाहिजे.
कारण आम्ही केंगार साहेब तर मोठे आहेतच, पण मंगळवेढ्यात मंगळवेढ्यात तुम्हाला सग सगळ्यांना जयभीमचा नारा आणि बाबासाहेबांचे विचार सांगण्याचं काम खऱ्या अर्थानं आमचे गुरुवर्य, जरी मी राज्याचा अध्यक्ष असलो तर मी त्यांच्या पुढे लहानच आहे. कारण जर एखादा शिक्षक असेल, त्या शिक्षकानं शिक्षकानं घडवलेला मुलगा जर कलेक्टर झाला तर तो कलेक्टर जिल्ह्याचा मालक जरी असला तर एका प्राथमिक शाळेतल्या गुरुला तो गुरुच मानत असतो आणि वाटेत कुठे जरी शिक्षक दिसला तर तो कलेक्टर झालेला लाल दिव्यातनं जर उतरून ते आपल्या शिक्षकाच्या पुढं नतमस्तक होत असतो. तर मी राज्याचा जरी अध्यक्ष झालो असलो तर हैदरबाई असतील, केंगार साहेब असतील आणि मधुकरजी भंडगे साहेब हे माझे गुरु आहेत. आणि इतका मोठा ह्या मंगळवेढा तालुक्यात जयभीमचा नारा देऊन अख्खा होलार समाज एका एक संघ ठेवण्याचं काम ह्या खरं तर ह्या दोघा अवलियांनी केलंय. आणि ह्या अवलियांच्या पाठीमागं आपण सर्वांनी ताकद देऊन ह्यांच्या ह्यांच्या मागे ताकद दिली म्हणजे राष्ट्रीय नेत्याला आपोआप ताकद मिळते आणि राष्ट्रीय नेत्यांचा हात बळकट करून येणाऱ्या काळात आपण उद्याच सतरा तारखेला मुख्यमंत्र्यांची गाडी अडवून होलार समाज बी काही कमी नाही असं समजून आपण सगळ्यांनी मिळून जितक्या संख्येनं आपल्या तिथे उपस्थित राहता येईल की अगदी प्रशासनाला आजपर्यंतचा अंदाज लागला नाही पाहिजे की प्रशासन आजपर्यंत किशोर सर आम्हाला एवढं आपण शासन दरबारी आम्हाला इतकं कमी घेतलंय की आम्ही कसलं जरी निवेदन दिलं तर ते आमचा दखल घेत नाही. खऱ्या अर्थानं केंगार साहेबाच्या एका एक ठिणगी टाकली आहे फक्त आणि सात आठ दिवसात त्या ठिणगीचा पुऱ्या महाराष्ट्रभरातल्या होलार होलारवाड्यात अगदी वनवा पेटला. त्या वनवेचं रूपांतर आमच्या सगळ्या माझ्यासारख्या कार्यकर्त्यात ज्वालामुखी होऊन आम्ही सगळे सैरभैर झालो. तर.